जय अंबे.
अंबे. आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई जीवतिकाकडे आणि कुलस्वामिनीकडे प्रार्थना.
आरोग्यपूर्ण राहा.
जय अंबे. तर आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली नाही का?
हो.
हम्म, बस इथे बस. हा, आता मोनिकाला हिला बसू द्या दुर्वाला.
हा हो, दुर्वा बसा.
हां, आजपासून बघा श्रावण महिन्याला सुरुवात झाली आणि श्रावण महिना म्हटला श्रावण महिना म्हटला की सणांना अगदी सुरुवातच होते.
मांडी घालून बसा बाळा. सुरुवात.
व्रत वैकल्य सगळे चालू होतात. मग अशी धमाल असते की सगळीकडे सण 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 असतात. तर मग सगळीकडे बहार असते अशी श्रावण महिन्यामध्ये.
श्रावण महिन्यात
त्यामुळे मग ना श्रावण महिन्यात विशेष करून या वर्षाची श्रावण महिन्यात सुरुवातच अशी मस्त झालेली आहे की पहिला श्रावणाचा दिवस आणि पहिला शुक्रवार आलाय आणि पहिला शुक्रवार आल्यामुळे जरा जीवतिकाची पूजा आपण मांडली आहे.
शुक्रवार आला आहे. तिची पूजा शुक्रवारी केली जाते.
हो, तर शुक जरा जीवतिका म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला?
हो.
जर माहिती नसेल तर मग मी माहिती सांगते की जरा जीवतिका आपण देवीची ह्या प्रार्थना करतो श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी.
श्रावण शुक्रवारी
पहिल्या मग प्रत्येक महिन्याच्या शुक्रवारी म्हणजे श्रावण महिन्याच्या शुक्रवारी आपण जरा जीवतिकाची पूजा करतो.
पूजा करतो.
मग त्यामध्ये आपल्या कुलस्वामिनीची पूजा आणि आपल्या जरा जीवतिकाची पूजा असते.
ज्योतिकाची पूजा.
आणि मग ती पूजा करून मग सगळ्यांना घरातील सगळ्यांना आनंद होतो. आणि ह्या पूजेला फुलं, अक्षदा आणि आघाड्याची प पानं त्याचा हार असतो, त्याचं जास्त महत्त्व असतं.
पानं महत्व असतं.
आणि या याला प्रसाद कुठला असतो तर चण्याचा प्रसाद असतो.
चणे
हे चण्याचा प्रसाद असतो आणि आघाड्याचा हार असतो, दुर्वा, फुलं अशी त्यांचं हे असते.
हार असतो.
आपल्याला जसं सजवायचं असतं तसं सजवतोय आम्ही ना.
तसं सजवतो. हो.
हे गोड पुऱ्या पण बनवल्यात आज आणि दुधी भोपळ्याचा शी हलवा पण बनवला आहे.
भोपळ्या हलवा
आणि पहिला शुक्रवार आहे ना म्हणून मग. आणि श्रावण म्हटला की सगळे सणांची बरसातच असते जणू. तर पहिलाच जरा जीवतिकाची पूजा असते. जरा जीवतिकाची पूजा म्हणजे आपल्या मुलांसाठी, मुलांची जोपासना चांगली व्हावी, मुलांना चांगलं आरोग्य मिळावं म्हणून मग प्रत्येक माता भगिनी ही पूजा करतात.
आरोग्य मिळावं करतात.
शुक्रवारी उपवास धरतात. कोणी कोणी निरंकार उपवास धरतं, कोणी कोणी जसं जमेल तसं उपवास धरतं. संध्याकाळी चण्यांचा प्रसाद सुवासिनींना बोलवलं जातं आणि सुवासिनींना बोलून हळदी कुंकू लावून त्यांना दूध व केळं किंवा हा आपला चण्याचा प्रसाद दिला जातो.
प्रसाद दिला जातो.
आणि दर शुक्रवारी पूजा करून याची सांगता केली जाते आणि कहाणी म्हटली जाते. तर आता प्रत्येक शुक्रवारी मी तुम्हाला एक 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 सांगत जाईल.
म्हटलं जातं.
तर प्रत्येक शुक्रवारी आपण पूजा करून घ्यायची आणि त्याबद्दलचं महत्त्व सांगत जायचं आहे. तर आज आपण आता जरा जीवतिकाची पूजा मांडली आहे. आई ही गोड मानून घे, माझ्या मुलाबाळांना सगळ्यांना सुखी ठेव, हां त्यांची त्यांना चांगलं आरोग्य दे अशी तुझ्याकडे चरणी मी प्रार्थना करते. चला आपण आरती करूया. चला आरती घ्या, आरती घे. जय सुख करता दुःख हरता, वार्ता विघ्नांची हो वार्ता विघ्नांची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो परा, ऋणझुणती नुपुरे ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना फणिवर बंधना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी श्रावण येताची आणू प्रतिमा, सुगृहात स्थापुनी करू पूजना, आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊनी कहाणी सांगूया. जय देव जय देव जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देव. पुरण पोळीचा नैवेद्य दाऊ, सुहासिनींना भोजन देऊ, चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जगुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी ती तुनी तुझी तयाना, माता या तुझ का प्रार्थना पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय देवी जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय तु समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. आई जीवतिका नमो नमः. तर आवडलं का तुम्हाला? तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर
श्रावण महिन्याचा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आणि पहिला पहिला
पहिला श्रावण, पहिला शुक्रवार. श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
शेअर करा.